मनापासून प्रयत्न केला तर कोणतंच नातं अपूर्ण राहत नाही. प्रत्येक घरात नात्यांमध्ये राजकारण असतंच. आपणही त्यातल्या डावपेचांमध्ये उतरायचं की त्यापासून दूर राहायचं हे आपलं आपण ठरवायचं. जीवनात प्रत्येक गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे, कारण परिस्थिती सांगून बदलत नाही. होतात गैरसमज, म्हणूनच मी लांब राहिलोय, नाहीतर माझी मित्र बनवायची सवय खूप आवडीची होती. आता शांत राहून फक्त बघत राहायचं कुणाला आपली आठवण कधी येते. आपल्या जवळ किती आहेत हे महत्त्वाचं नाही, तर आपल्या कामाची किती आहेत हे महत्त्वाचं. जे तुम्ही दुसऱ्यांना वाढाल तेच तुमच्या पण नशिबाला येणार आहे. प्रत्येक वेळी भावना बोलूनच दाखवल्या पाहिजेत असं नाही, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजेत. तासनतास बोलणारी लोकं आता एवढे बिझी झालेत की आता मेसेज करायचं तर सोडाच, केलेला मेसेज बघायला पण वेळ नाही. आपल्या आयुष्यात अडचणी येत असल्यास दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्या कलाकारांनाच दिल्या जातात. कसलाही विचार न करता साथ देणारे हे मोजकेच असतात. कौतुक हा शब्द खूप छोटा आहे, पण ते करायला मन मात्र खूप मोठं लागतं. प्रेमात महागड्या भेटवस्तूची गरज नसतेच. एका सुंदर मोगऱ्याच्या गजऱ्यानंही प्रेमाचा सुगंध दरवळत राहतो. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. कोणीतरी असावंच ज्याच्याजवळ सगळा ताण मोकळा करता यावा. समोरच्याबद्दल ओढ असेल ना, तर माणूस त्याच्याशी बोलायला वेळ काढतोच, कारण आपल्या मनात त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आपल्याला त्याच्यापासून दूर जाऊ देत नाही. काही माणसं राग मनात ठेवून गोड बोलतात, त्यांच्यापेक्षा प्रेम मनात ठेवून रागानं बोलणारी माणसं खूप चांगली.